नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांबरोबर भांडता भांडता आता लग्नबंधनात तर अगदी अडकलेले असतात. आता मात्र ईश्वरी ही अर्णवचा स्वीकार करणार आणि राकेशचं खरं सत्य मात्र ती सर्वांच्या समोर कसे सांगणार. आणि त्यात म्हणजे आता सुप्रियाने ईश्वरीला वल्लरीच्या सत्याबद्दल सांगितल्यानंतर आता वल्लरीचं जे खरं रूप आहे तर ते ईश्वरीसमोर आल्यानंतर ईश्वरी आता वल्लरीचा पर्दाफाश तर करणार असते, परंतु वल्लरीने केलेल्या प्रत्येक पापाचा हिशेब आता ईश्वरी तिच्याकडून चुकता करून घेणार असते. त्या अगोदर आता ती अर्णवबरोबर नाराज असते, पण तरीसुद्धा अर्णवचं खरं रूप ईश्वरीसमोर कसे येते आणि राकेशचा पर्दाफाश होऊन लावण्याची वाट आता ईश्वरी कसे लावते आणि लवकरच अंजलीला तिच्या नवऱ्याचं सुख तिला मिळून, कारण आता अंजलीला फसवणाऱ्या राकेश नराधमाला वठणीवर आणून अंजली आणि राकेश या दोघांना ईश्वरी एकत्र कसं आणते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो हे बघा, अर्णव ईश्वरी यांचे लग्न तर होऊन आता त्यांच्या नात्याला सुरुवात झालेली असते. ईश्वरी मात्र आता अर्णवचा राग करत असते, पण अर्णव मनातून ईश्वरीला आपली बायको तर मानतो आणि तिच्यावर प्रेम करतो. आणि मित्रांनो हे बघा, आता नम्रता आणि आकाश या दोघांची सुद्धा आता लव्ह स्टोरी लवकरच सुरू होणार आहे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणण्याचं काम मात्र आता हे दोघे करत असतात आणि हे करत असताना मात्र आता हे दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे हे एकमेकांना कसं आता समजून जाते आणि आकाश हा नम्रताला प्रपोज कसा करतो आणि वल्लरी मात्र आता या सर्वाला आडवी कशी येते ते मात्र आता लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आता नम्रता ही ईश्वरीची बॅग घेऊन तेथे राजशिर्क्यांच्या घरात येते. तेथे मात्र आता लग्नाचे जे विधी आहे तर ते पार पडत असतात. अंजली अगदी आनंदाने ते विधी त्यांच्याकडून करून घेत असते आणि हे सर्व करत असताना आता जेव्हा ईश्वरी खाली येत असते तर आता ईश्वरीचा पाय घसरणार तर तोच अर्णव तिला सावरतो आणि आता अर्णव पडणार तोच ईश्वरी त्याला सावरते. म्हणजे तू तू आणि ममचं भांडण करणारं हे जोडपं मात्र एकमेकांना सावरून घेत असते. आता अर्णव जवळ आल्यानंतर ईश्वरीच्या मनामध्ये काहीतरी वेगळ्या अशा भावना निर्माण होत असतात. तिच्या अंगाला वेगळ्याच असे शहारे येतात, कारण ती अर्णववर मनापासून तर प्रेम करत असते, पण तिचं मन हे मानायला तयार नाही. अर्णवचा जो गैरसमज तिने करून घेतलेला आहे तो गैरसमज मात्र आता संजयने दूर केल्यानंतर मात्र ईश्वरीचे डोळे उघडणार असते आणि त्याच वेळेला ती मात्र आता अर्णवची माफी मागून अर्णवचा नवरा म्हणून स्वीकार करणार असते. तेव्हा आता ईश्वरी मनातून विचार करत असते, आता सर्व विधी तर पूर्ण होतात, ईश्वरी आता रूममध्ये येते. आता रूममध्ये आल्यानंतर तिने अगोदर जो छान उखाणा घेतलेला असतो, अंजलीने उखाणा घेण्यासाठी ईश्वरीला सांगितलेला असतो आणि अर्णवने सुद्धा आता छान असा ईश्वरीच्या नावाचा उखाणा घेतलेला असतो. ईश्वरीला असं वाटतं की अर्णव सरांबद्दल आपल्याला असं का वाटतं, आपण काहीतरी चुकीचा निर्णय घेतला आणि चुकीचं वागतो असं माझ्या मनाला का वाटत आहे. अर्णव सर आपल्यासाठी इतकं काही करतात, त्यांनी आत्तापर्यंत आपल्यासाठी खूप काही केले, पण अर्णव सर इतके वाईट कसे वागू शकतात? मला असं वाटतं की नक्की ह्या वागण्यामागे काहीतरी कारण आहे. मग ते कारण नक्की काय आहे हे शोधावं लागेल. त्यानंतर आता अंजलीचे सगळे काही विधी पूर्ण झाल्यानंतर अंजली रूममध्ये एकटी बसलेली असते, कारण तिला राकेशची खूप आठवण येते. राकेश मात्र काही घरी यायला तयार नसतो. जोपर्यंत ईश्वरी तेथे आहे तोपर्यंत राकेशचे मात्र आता तेथे येण्याचे दरवाजे बंद झालेले असतात. आता ईश्वरी विचार करते की अंजली ताई असं नाराज का दिसतात, नक्की त्यांना काय झालं असेल, आपल्यासाठी ते इतकं काही करतात, आपली काळजी घेतात. जेव्हा रूममध्ये आला होता तेव्हा त्या अर्णव सरांना जे काही बोलत होत्या ते मात्र खरंच मला अगदी एक आपलेपणा त्यात वाटला. अंजली ताईंनी आपल्याला बहीण म्हणून मानलेले आहे, मग आपण सुद्धा त्यांची काळजी घ्यायला हवी. त्या का नाराज असतील, आपलं ते कर्तव्य आहे त्यांना अगदी विचारण्याचं, ते आपल्याला वहिनी मानतात, मग वहिनी या कर्तव्याने आपण त्यांची काळजी घ्यायला हवी, आपली जबाबदारी आहे ती. म्हणून आता ईश्वरी आता अंजलीच्या रूममध्ये येते. अंजली ताईंना विचारते की ताई काय झालं, अहो तुम्ही इतक्या नाराज का दिसतात? तेव्हा आता अंजली म्हणते की अगं ईशू हे बघ ना, अगं तुझे जीजू म्हणजे चिंटूचे जीजू अगं तुमच्या लग्नाला सुद्धा आले नाही, परंतु इतके दिवस झाले लग्न होऊन सर्व विधीसुद्धा पार पडलेत, पण अजूनपर्यंत काही त्यांचा तपास नाही. मग तूच सांग अगं ते कुठे गेले असतील, एकतर फोन वगैरे काही नाही आणि फोन केला तर तिकडे नेटवर्क नाही, आणि आता मामाने मला सांगितलं की काही कामानिमित्त ते बाहेर गेलेले आहेत आणि तेथे नेटवर्क इश्यू आहे. मला तर असं वाटलं की आता काहीतरी म्हणजे ते टेन्शनमध्ये नसतील ना, काय झाले असेल, असे प्रत्येक आता प्रश्न अंजलीला पडतात. तर आता ईश्वरी म्हणते की अंजली ताई तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, हे बघा टोमी आहे ना, आता हे बघा माझ्यावर विश्वास ठेवा आणि देवावर सुद्धा विश्वास ठेवा, लवकरात लवकर ते घरी येतील. अंजली म्हणते की हो ना, आणि एकतर आता जो काही उपवास आहे तर तो उपवाससुद्धा मला म्हणजे माझं व्रत पूर्ण करायचे आहे आणि ते व्रत तर जोडीने पूर्ण करावे लागते. कारण हे बघ ईश्वरी, अगं तू आणि चिंटू दोघांनी एकत्र यावे अशी माझी मनापासून इच्छा होती, म्हणून मी देवाला आता एक नवस केला होता, तो नवससुद्धा आता आपल्याला फेडायचा आहे आणि आता तो नवस मात्र आता मला एकटीने तर फेडावा लागेल. ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही काही काळजी करू नका, आता तो नवस फेडण्यासाठी मी तुमच्यासोबत येईल.
गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तर आता ईश्वरी म्हणते की ताई अहो गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, तर आता जिकडे आम्ही राहतो तर तिकडेच गणपती बाप्पांचं एक छान असं मंदिर आहे आणि गजराना आपण त्या गणपतीला जाऊयात. आता गणपतीला बाप्पाला गेल्यानंतर आता अर्णव सरसुद्धा आपल्यासोबतच येतील. अंजली म्हणते की हो चालेल, चिंटूलासुद्धा आपण सोबत घेऊन जाऊयात. त्यानंतर मात्र आता अंजली रूममध्ये असते आणि ईश्वरीला असं वाटतं की आता म्हणजे आपल्या अंजली ताईंचे मिस्टर कसे आहेत, आत्तापर्यंत अंजली ताईंचे मिस्टर आपण बघितलेले नाही, त्यांना एकदा बघायला हवे. कारण आज म्हणजे आत्ता इतके दिवस झाले आपण या घरामध्ये येतो जातो, पण अजूनपर्यंत अंजली ताईंचे मिस्टर आपण काही बघितलेले नाही. मग मला असं वाटतं की अंजली ताईंकडे त्यांचा एखादा फोटो वगैरे असेल. तर आता लगेच ईश्वरी म्हणते की अंजली ताई तुमचा एखादा फोटो आहे का जोडीचा? तर अंजली म्हणते की अगं आहे ना, फोटो वगैरे आहे आणि तुला बघायचा का फोटो? तर ईशू म्हणते की हो ना, कारण जिजू कसे दिसतात आणि काय हे अजूनपर्यंत मी नाही बघितलेले, त्यामुळे मला असं वाटतं की जिजूंना बघायला हवे. तेव्हा आता अंजली राकेश आणि तिच्या लग्नाचा फोटो मात्र आता ती ईश्वरीला दाखवते. ईश्वरीला तो फोटो दाखवल्यानंतर आता धक्का बसतो, ईशूच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा आता ईशू विचारते की अंजली ताई हे तुमचे मिस्टर आहेत का? तर अंजली म्हणते की हो अगं हे राजेश आहे आणि बरेच दिवस झाले ते घरामध्ये सुद्धा आले नाहीत आणि कधीही इतक्या दिवस ते माझ्यापासून दूर राहिले नाहीत. जरीही ते बाहेरगावी गेले तर 2-3 दिवस जातात, पण आत्ता यावेळेस जेव्हापासून अगं ईशू तुझं लग्न झाले चिंटूचं आणि तुझे, तेव्हापासून मात्र त्यांचा काही तपास नाही आणि मी त्यांना फोन लावण्याचा सुद्धा खूप प्रयत्न करते, पण अजूनपर्यंत त्यांचा फोनसुद्धा म्हणजे नेटवर्क इश्यू असल्यामुळे लागलेला नाही. त्यामुळे मला असं त्यांची काळजी वाटते. आता ईश्वरी विचार करते की नक्की हा नराधम आपल्यालासुद्धा फसवत होता आणि अंजली ताईंनासुद्धा फसवतोय, नक्की हे सर्व काय असेल? आता हा राजेश आणि राकेश हे दोन व्यक्ती, आता जे काही फोटो आहे तर त्या फोटोतील एकच व्यक्ती आहे. आता ह्या सगळ्याची शहानिशा आपल्याला करावी लागेल, म्हणून ती फोटो आता अंजली ताईंना म्हणते की माझ्याकडे ठेवून घेऊ का, हा फोटो नक्की त्यांचाच आहे ना? अंजली म्हणते की अगं मी कशाला तुझ्याशी खोटं बोलेन, आमच्या जोडीचा फोटो आहे आणि हा फोटो चिंटूकडे घेऊन जा, चिंटू तुला सांगेल की नक्की काय आहे ते. तेव्हा आता ईश्वरीला काही म्हणजे धक्काच बसलेला असतो. ज्याच्याबरोबर आपण लग्न करत आहोत तो अंजली ताईंचा नवरा आहे आणि त्याने आपल्यालासुद्धा फसवले आणि अंजली ताईंनासुद्धा फसवले. आता मात्र याचं कारण काय असेल, नक्की का असं राकेशची वाट म्हणजे वागत असतील? आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरीला आता अर्णवची आता म्हणजे जी समज आहे तिचा गैरसमज आहे, तर अर्णव सरांनी आपल्याशी लग्न का केले असेल, मग अर्णव सरांना याबद्दल माहिती असेल का, असा ईश्वरी आता विचार करते. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता ती अर्णवकडे रूममध्ये येते. आता रूममध्ये आल्यानंतर तो फोटो ती अर्णवला दाखवते. अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की हे काय आहे, हा तर राकेश आहे जिजू, अंजली ताईंचे मिस्टर, आणि तो हा फोटो कुणाकडून मिळवला? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हा फोटो मला अंजली ताईंनी दिला. पण त्या अगोदर आता ईश्वरीने आता इकडे रूममध्ये येण्या अगोदर अंजलीला एक वचन दिलेलं असतं. अंजलीला आता ईश्वरी म्हणलेली असते की हे बघा अंजली ताई, तुमचे मिस्टर कुठेही जाणार नाहीत आणि तुमचं नातं हे कायम टिकून राहील, त्यात कोणीही आडवं येणार नाही आणि ज्याने तुम्हाला फसवले त्या नराधमाला त्याची शिक्षा मिळून अंजली ताई तुमच्या हक्काचं सुख तुम्हाला मिळेल, हे मी तुम्हाला आज वचन देते आणि तुम्हाला तुमचं जे सुख आहे ते परत मी मिळवून देईल. हे वचन मात्र ईश्वरीने आता अंजलीला दिलेलं असतं. अंजलीला काही कळत नसतं की ईशू असं का वागते. आता ईश्वरीने अंजलीला काहीच न सांगता अर्णवकडून सर्व काही माहिती काढून घेतलेली असते. तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तू ऐकून घ्यायला काही तयार नव्हतीस. मी तुला अनेक वेळा तेच सांगत होतो आणि तुला माहिती आहे का मी हा लग्नाचा निर्णय का घेतला असेल, कारण अंजली ताईचा संसार वाचवण्यासाठी. आणि ईशू, आज मी तुला खरं सांगतो, मी सुद्धा तुझ्या प्रेमात पडलो होतो, कारण मी तुझ्या वर मनापासून प्रेम करत होतो, परंतु जबरदस्तीने मला तुला मिळवायचे नव्हते. अगदी मनापासून जेव्हा तू माझा स्वीकार करशील त्या दिवशी मी तुला माझ्या प्रेमाबद्दल सांगणार होतो. येशू म्हणते की अर्णव सर मला माफ करा, राकेश ह्या थराला जाऊ शकतात हे मला कधीही वाटले नव्हते, कारण राकेशजी आमच्यासोबत जे काही त्यांनी नाटक केले आणि त्यांचं खरं रूप मात्र काही वेगळे आणि अंजली ताईंच्या अगदी संसारात मी विघ्न आणण्याचा प्रयत्न करत होते आणि ते पण राकेशजीमुळे. खरंच अर्णव सर, आज तुमच्यामुळे जे काही मी पाप करायला चालले होते ते पाप माझ्या हातून झाले नाही आणि त्या नराधमाला मात्र आता योग्य ती शिक्षा मिळायला हवी. त्यानंतर मात्र आता अंजली म्हणते की अगं लवकरात लवकर ईशूला तयार व्हायला सांगावं लागेल, कारण आज मंदिरात पूजेला जायचं आहे आणि तेथे राकेश तर यायला हवे, म्हणजे राजेश, त्यांची मी वाट पाहते आणि आज जोडीने ही पूजा करायची आहे. तर ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आज अंजली ताईंना तिकडे मंदिरात जायचं आहे, त्यांची आणि आपल्या जोडीने आता त्यांना तो नवस पूर्ण करायचा आहे आणि त्यासाठी त्यांचे जे काही राकेश म्हणजे राजेश जिजू आहे तर ते सुद्धा आलेले नाहीत. अर्णव म्हणतो की अगं राकेश का घरात आला नाही? ईशू तुला माहितीच असेल, जेव्हापासून तू या घरामध्ये आलीस लग्न करून त्या दिवसापासून राकेशचा या घरामध्ये थांगपत्ता आहे. ईशू म्हणते की हो बरोबर आहे. ईशूला आता आत्तापर्यंतचे राकेशने तिला आणि घरच्यांना फसवल्याचे प्रत्येक क्षण डोळ्यासमोर येतात.
ईश्वरी म्हणत असते की राकेशने आपल्याला फसवलं, आपण त्याला सोडणार तर नाही, पण अंजली ताईंच्या पायाशी मी त्यांना नक्की आणेल आणि त्यांचे जे काही गुन्हे आहे तर ते सर्वांसमोर आणून मात्र त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा तर मिळेलच, परंतु अंजली ताईंचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेल्या आणि माझंसुद्धा आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेल्या अर्णव सरांची आणि माझी ताटातूट करणाऱ्या या नराधमाला मी नाही सोडणार. म्हणून आता ईश्वरी खूप अशी भडकलेली असते. ईश्वरी आता म्हणत असते की किती काही झाले तरी आता राकेशला सोडायचं नाही. तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, त्यात माझी साथ तुला असेल. मी तुला हेच सांगण्याचा केव्हापासून प्रयत्न करतोय, पण तू ऐकायला काही तयार नाही. आणि आता जो काही आता ईश्वरीने मनापासून अर्णवचा पती म्हणून स्वीकार ज्या दिवशी केलेला असतो त्या दिवशी अर्णवने मात्र छान असं सरप्राईज देऊन ईश्वरीला खुश केलेलं असतं आणि ईश्वरीचं ते रूप बघून अर्णव पूर्णपणे घायाळ होतो आणि तो ईश्वरीच्या आणखीनच प्रेमात पडतो. असे करता करता ईश्वरी आणि अर्णव लवकरच एकत्र येतात आणि त्यांच्या प्रेमाची जी प्रेम कहाणी आहे ती लवकरच सुरू होते. परंतु आता अंजलीला दिलेलं जे वचन आहे तर ते वचन मात्र ईश्वरी पूर्ण करून शेवटी राकेशला अंजलीच्या पायाशी आणते आणि तिची माफी मागायला भाग पाडते. तर मित्रांनो, आता वल्लरीला सुद्धा ईश्वरी असा धडा शिकवून आता वल्लरीला सुद्धा घराच्या बाहेर काढून तिच्या पापाची शिक्षा तिला मिळायलाच हवी म्हणून तिला सुद्धा आता वठणीवर आता ईश्वरी आणणार असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.